नमस्कार, मी वेल्दी प्लॅटफॉर्मतर्फे आपलं हार्दिक अभिनंदन करते. मॅडम, तुमची ओळख करून द्या.
मी स्वाती अमोल रायकर, अ, कोंढवे धावडे भैरवनाथ नगर येथे राहते आणि माझा छोटासा व्यवसाय आहे अगरबत्तीचा. मी गृहिणी आहे. मी आणि माझे मिस्टर अमोल रायकर दोघेही मिळून हा व्यवसाय आम्ही करतो.
आता आपले कालचे तुम्ही वेल्दी प्लॅटफॉर्मवरती बक्षीस क्रमांक तीन चे दहा ग्रॅम सोन्या सो गोल्डचे विजेते आहात.
हो.
तर अ, तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे नाही का बक्षीस जिंकल्यावर?
अं, बक्षीस जिंकल्यावर छान वाटतंय, पण सुरुवातीला मला विश्वास नव्हता वाटत की कधी नशिबात आम्हाला असं कुपन वगैरे काही lucky draw लागेल म्हणून. त्यामुळे अगोदरही बऱ्याच ठिकाणी ट्राय केलं होतं, पण कधी नशिबाने साथ नव्हती दिली. पण पहिल्यांदाच असं झालंय की जिथे बाय चान्स म्हणजे काढायचं म्हणून काढलंय आणि अचानकच कळतंय की तुमचं लकी ड्रॉमध्ये नाव आलेलं आहे, नंबर लागलेला आहे. पण तरीही विश्वास नव्हता बसला. पण जेव्हा आम्ही तिथे गेलो कार्यक्रमामध्ये आणि जेव्हा अनाऊन्स केलं त्यावेळेस विश्वास वाटला की हा आम्हा आमच्यासारख्या गरिबांनाही म्हणजे सामान्य माणसांनाही lucky draw हे कुपन लागू शकतं. मग ते एक ग्रॅम असो, दहा ग्रॅम असो किंवा शंभर रुपये असो, काही ना काहीतरी नशिबाने लागू शकते. त्यामुळं ठीक आहे की <laughs> या अगोदर लागलं नाही, आता लागलेलं आहे. आणि तसंच म्हणायला गेलं तर एक असा विचार आहे की जर लागलंच आहे आपल्याला, आप- देवाने जर आपल्या नशिबाने साथ दिलेली आहे.
बरं, तुम्ही जे तुम्हाला lucky draw मिळाले तर त्याचा तुम्ही उपयोग कसा करणार किंवा कशाप्रकारे तुम्ही त्याचा वापर करणार?
अं, तसं म्हणायला गेलं तर माझ्या मिस्टरांचं म्हणणं आहे की जर तुला हे लागलेलं आहे तर आपण तुझ्यासाठीच काहीतरी सोनं खरेदी करू. पण त्यानंतर त्यानंतर असा विचार केला की सोनं घालून मिरवण्यापेक्षा आहे ना, की जर आपला अगरबत्तीचा व्यवसाय आहे छोटासा, तर त्यामध्ये जर ही रक्कम आपण गुंतवणूक केली, त्यामध्ये जर आपण मटेरियलसाठी गुंतवणूक केली तर आपला व्यवसाय अजून थोडासा वाढेल. मग त्यामुळे आमचं आता असं ठरलंय की ही जी रक्कम आपल्याला मिळेल त्यातून आम्ही दोघेही आमच्या व्यवसायासाठी हातभार हातभार लावणार आहोत. आणि बघूयात अजून पुढे की जर अजून नशिबाने साथ दिली तर अजूनही प्रयत्न करूयात. आणि जर नशिबाने साथ देऊन जर परत अजून काही कुपन लागलं तर ते व्यवसायासाठीच वापर करेल.
बरं, आणि तुम्हाला आता लोकांना काय सांगावं वाटेल म्हणजे नाही का आपल्या कंपनीबद्दल किंवा आपल्या कुपनबद्दल?
अं, मी खरं तर सांगू इच्छिते की अ, कुपनवर आमचा विश्वास नव्हता की कधी म्हणजे असं वाटायचं की जे मोठे मोठे लोकं असतात, पैशावाले लोकं असतात की त्यांनाच फक्त हे कुपन लागतात, की ज्यांच्याकडे आहे त्यांनाच मिळतं, हा आमचा समज होता.
अच्छा.
आणि आता असं वाटतंय की सामान्य माणसालाही, गरिबालाही हे कुपन लागू शकतं, त्याचंही नशीब चमकू शकतं. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की निदान एक कुपन घेऊन तरी ट्राय करून बघायला हरकत नाही, नशिबाला आजमावायला हरकत नाही.